नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना शुभ दुपार. म्हणजे आता बारा वाजलेले आहेत आणि मस्त ऊन पडले गॅलरीत आणि बसले भाज्या निवडत. अजून स्वयंपाक आवरलेला आहे, जेवण करायचं आहे फक्त. म्हटलं थोड्याशा निम्या अर्ध्या भाज्या तर निवडून ठेवूया. निम्या अर्ध्या म्हणजे पालेभाज्या निवडायच्या, ह्या जरा संध्याकाळी निवडायचं. बघू शकता यामुळे एवढं निवडायचं आहे. पालक आहे, कोथिंबीर आणि मेथीची भाजी, अशा ह्या पालेभाज्या आहेत. आणि हे सोला सोलायच्या भाज्या कसं भरले, पाटीच भरले. तर काय काय याच्यामध्ये बघू शकताय. <laughs> काळा पावटा आहे, काळा पावटा कुठे गेला? सगळं निवडून बाजूला ठेवायचं. काळा पावटा आहे, हा हा आहे वारणा आहे, वारणा पावटा, घेवडा आहे बघू शकता, मटर आहे आणि फरसबी पण आहे वाटतं. नाही, अशा ह्याच्यामध्ये चार भाज्या आहेत. मला हे चारही भाज्या सोलून ठेवायच्या आहेत आणि ह्या निवडून ठेवायच्या आहेत. असं असं मस्त कसा लसूण उन्हाला टाकलाय. त्या दिवशी आलेला इथं दारावर दीड किलो घेतला आहे मी. कमीच वाटतोय, काय माहिती कसं वजन केलं इकडं आणि इकडं अगोदरचा होता, बघू शकता. इथं तर उन्हात ठेवलेलं आपलं सुकतं छान. आणि इकडं आहे आपला हे कांदा, कांदाला पण ऊन आहे, म्हणजे सगळं माझं इथं गॅलरीतच असतंय. हे आपलं बटाटा, कांदा, लसूण आणि भाज्या निवडत बसायचं गॅलरीतच. कांदा पण आहे, ऊन आहे त्याच्यावर मस्त घेतलेला, एकदम दहा किलो घेतला होता आहे, पाटी भरून आहे. इकडं बटाटा आणि इथं धान्य पण आहे बघू शकता. गहू, ज्वारी, ज्वारी आणि गहू आहे. मस्त ऊन पडलंय, ठेवलं इथं बाहेरच आणून. असं एकदम साठवण्यापेक्षा आपली पोती पोती आणायचं, संपलं का नाही, संपलं का नाहीचं. अगोदर आम्ही काय करायचो, साठवून ठेवायचं, एक दो दोन पोती घ्यायचो गव्हाचे वर्षाचे एकदमच. नंतर ना त्याच्यात किडे व्हायचे, त्यामुळे आता हे संपल तसं आणतो. हेच हे पोती. बटाटा, बटाटा पण उन्हात ठेवला आहे. चला आता घेते निवडून मस्त भाज्या सगळ्या. हे काय हे पटकन होतं सो सो निवडून, पण हे सोलायला पण खूप वेळ लागतो. खूप किती आहे त्याच्यात बघू शकता, चार भाज्या आहेत सोलर. चला आता निवडत बसते. छान मस्त ऊन पडलेलं आहे आणि इकडं झालेला आहे माझा सगळा स्वयंपाक पण.
हे बघू शकते, चपात्या झालेल्या आहेत. इकडं उन्हातून आलं का अंधारच पडतोय. चपात्या झाल्या आहेत आणि इकडं भाज्या पण झालेल्या आहेत. इथं फरसबी केली मस्तपैकी. असं का अंधार दिसायला लागलं? इतक्या तर छान दिसत होतं. आणि इकडं ब्लॅक बीन्स केलेला आहे आणि भात पण झालेला आहे. सगळा स्वयंपाक झालेला आहे. आणि आतमध्ये आले, अंधारच दिसायला लागला सगळं. आणि बघा बाहेर आले, काय काय झालं पो <laughs> उन्हाचं ते झालं काय. चला आता या निवडायला भाज्या. कुणा कुणाला आवडतात? मला आवडतात. मस्त निवडून घेते भाज्या सगळ्या. हे नाही निवडायचं, हे सकाळी निवडून बसले होते. फरसबी निवडताना लसूण पण निवडलेला होता. चला, इसी बात पे या भाज्या निवडायला. <laughs>